रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण जयदेव महाराज गुरव अमळनेरकर, विद्यमान वास्तव्य हे नाशिक येथे असून मी मंगळग्रह या संस्थेच्या वतीनं सगळ्या समाजाला भूमातेच्या पोषण कार्याकरता सहभागी होण्याचं आवाहन करत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हरे हरे धरे. महाराष्ट्रातल्या सर्व सुहृदयी साधक वर्गाला आवाहन करण्यात येत आहे की अक्षय कृषी परिवार व मंगळग्रह सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने अमळनेर नगरीमध्ये अलौकिक अशा प्रकारच्या पर्यावरण दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अठरा फेब्रुवारी या दिवशी अमळनेर नगरीचं ग्रामदैवत असलेले सद्गुरू सखाराम महाराज यांच्या समाधी मंदिरापासून सकाळी आठ वाजेला प्रातःस्मरणीय सद्गुरू प्रसाद महाराज यांच्या उपस्थितीमध्ये या पर्यावरण दिंडीची सुरुवात होणार आहे. वैष्णव वारकऱ्यांच्या भजनानंदानं हा सोहळा गावभर मिरत मिरत मंगळग्रह मंदिर या ठिकाणी येऊन विसावेल आणि तदनंतर महाप्रसादानं या सोहळ्याची सांगता होईल. या अठरा फेब्रुवारी या दिवसापासून या भूमी मातेच्या सुपोषण कार्याचा हरिजागर सुरुवात होणार आहे, जो महिनाभर समस्त भारतभर सर्व ठिकाणी विविध अंगानं प्रचारित केला जाणार आहे, प्रसारित केला जाणार आहे. आणि अठरा फेब्रुवारीपासून ते एकोणावीस मार्चपर्यंत या अलौकिक जागर झाल्यानंतर एकोणावीस मार्च या दिवशी जगद्गुरू शंकराचार्य परंपरेचे करवीर पीठाधीश जगद्गुरू शंकराचार्य स्वामी महाराज हे अमळनेर येथे येऊन मंगळग्रह मंदिराच्या वतीनं सगळ्या समुदायाला आशीर्वाद देणार आहेत. आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये भारताचे विद्यमान कृषी मंत्री आदरणीय श्री शिवराजसिंह चौहान साहेब यांच्या हस्ते या कार्याचा शुभारंभ होणार आहे. ज्याच्यापासून एकोणावीस मार्चपासून या विश्वतरावर समस्त विश्वाला पोषित करणाऱ्या भूमातेच्या सुपोषणाचं दैदिप्यमान कार्य या दिवसापासून खऱ्या अर्थानं त्याच्या नव्या पर्वाची सुरुवात होणार आहे. या एकोणावीस मार्च या दिवशी समस्त हिंदू वैदिक परंपरेचं अधिष्ठान असलेलं जे नवीन वर्ष सुरुवात होतं त्या दिवसाची सुरुवात होणार आहे, ज्याला आपल्याकडे चैत्रशुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा असं म्हणून संबोधलं जातं. या प्रतिपदेपासून भूमातेच्या जन्म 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 जन्मीचा सुरुवात होणार आहे. भूमातेची जयंती ज्या एकोणावीस एप्रिलपासून ते इथून पुढे सदैव त्या भूमातेच्या जयंतीकरता आपल्या महाराष्ट्रातील समस्त सूर्योदयी परिवारांना हे आवाहन करण्यात येत आहे की ज्यांना जमेल त्या ठिकाणी भूमातेचं कुपोषण संपवण्याकरता, तिचं सुयोग्य व्यापन होण्याकरता आपण सर्वांनीच खारीचा वाटा म्हणून आपला सहयोग देणं गरजेचं आहे. अर्थातच हा पूजाविधी आपण सर्वांनी मंगळग्रह मंदिर या ठिकाणी आपापल्या भूमीतून आपल्या वाट्याची माती आणून मंगळग्रह मंदिर या ठिकाणी समर्पित करायचे आहे. ज्याच्यावरती या ठिकाणी षोडोपचारे पूजा होऊन त्या भूमातेच्या सुकोप वाढीकरता या ठिकाणी वैदिक पद्धतीनं त्याच्यावर सगळ्या प्रकारचे विधी केले जाणार आहेत. आणि आपणही सर्वांनी भूमातेची जयंती गावागावामध्ये साजरी करायची आहे. कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, आख्याते असतील, विद्वान असतील, या सर्वांनी सर्व दूरपर्यंत भूमिमातेच्या जयंतीचा हा सोहळा स्तरावरून सर्वांना जनजागृतीच्या माध्यमातून पटवून सांगायचा आहे. याच्यामुळे या गुढीपाडव्यापासून भूमातेच्या सुकोप वाढीकरता, निकोप वाढीकरता आपल्या सर्वांच्या योगदानानं भूमिमातेवर वाढलेलं हे जे सर्व काही सिमेंटचं जंगल आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं राहू केतूचं स्वरूप असलेला सिमेंट आणि लोखंड असतं, त्याच्या प्राबल्यामुळे आज समाज जीवन अत्यंत विषम परिस्थितीमध्ये जीवन जगत आहे. तर ती विषम परिस्थिती बदलण्याकरता पूर्ववत भारतवर्षातल्या सु सु सुगीचे दिवस येण्याकरता आपण सर्वांनी भूमातेच्या उदरामध्ये जाऊन तिची जी असंख्य नावं आहेत, दया असेल, धरित्री असेल, वसुधा असेल, वसुंधरा असेल, तिच्या या अलौकिक अशा दातृत्व वृत्तीच्या समोर नतमस्तक होऊन तिच्या सुकोप आणि सुपोषण वृत्तीला वाढवण्याकरता आपल्या सर्वांनीच योगदान देणं गरजेचं आहे, असं आवाहन मंगळग्रह सेवा संस्थेच्या वतीने व अक्षय कृषी परिवार संस्थेच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. रामकृष्ण हरी.